रामभक्त भरताला दुरूनच रामांची आकृती दिसताच त्यानं मोठ्यानं हाक मारले.
बंधू राम, रामराया.
त्याच्या या भावोत्कट हाकेचे प्रतिध्वनी साऱ्या आसमंतात घुमू लागले. भरताच्या डोळ्यात सारखे अश्रू तरळत होते. त्याला रामाशिवाय काहीही दिसत नव्हतं. तो राममिलनासाठी धावत होता.
त्याचं ते अलौकिक बंधुप्रेम पाहून रामांनाही राहवलं नाही. ते देखील भरत भेटीसाठी धावत सुटलेत. दोघेही एकत्र येताच त्यांना परस्परांनी दृढ आलिंगन दिलं. त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रूंच्या धारा सुरू झाल्या.
कुणालाच काही बोलवेनासं झालं. ते दृश्य पाहून सर्वजण कसे थक्क झाले. बंधू लक्ष्मण आणि शत्रुघ्न देखील तितक्याच उत्कटतेनं परस्परांना भेटले. बंधुप्रेमाच्या त्या वर्षावानं जणू धरणी न्हावून निघाले.
रामानं भरताला प्रेमानं जवळ बसवून शांत करत त्याची विचारपूस करायला सुरुवात केली. रामानं गुरुवर्य वशिष्ठांच्या चरणकमलावरती मस्तक ठेवलं. मुनी वशिष्ठांनी धर्मधुरंधर एकवचनी पितृभक्त श्रीरामांना उठवून हृदयाशी घट्ट धरलं. त्यांनाही भडभडून आलं. काय बोलावं ते सुचेनासं झालं. क्षणभर सारेच स्तब्ध झाले.
सीतामाईनं माता कौसल्या तसंच माता सुमित्रा यांना पदस्पर्श करून त्यांचं दर्शन घेतलं. मातृभक्त श्रीरामांनी अत्यंत आदरयुक्त भावनेनं, श्रद्धेनं माता कौसल्येला साष्टांग वंदन करून कुशल विचारलं. आपल्या वृद्ध प्रेमळ पित्याच्या प्रकृतीची विचारपूस केली.
तेव्हा खिन्न कौसल्या मातेनं काहीच उत्तर दिलं नाही. राम स्तंभित झाल्याचं पाहून वशिष्ठ ऋषींनी रामाला जवळ बोलावलं. धीर देतच पुत्र विरहातच राजे दशरथांनी इहलोक सोडल्याची अत्यंत दुर्दैवी घटना, क्लेशदायक घटना सांगत त्यांनी श्रीरामांना शांत केलं.
वडिलांच्या दुर्दैवी निधनाची बातमी ऐकताच रामाला शोक अनावर झाला. सर्वांनी हंबरडा फोडला.
पिताश्री, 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 हे काय घडलं, काय घडलं हे पिताश्री? आम्ही आम्ही किती दुर्दैवी आहोत हो, किती दुर्दैवी आहोत.
असे ते चारही बंधू शोक करू लागले. त्यांना शांत करीत वशिष्ठ ऋषींनी जवळच असलेल्या प्रयाग तीर्थावर दिवंगत राजे दशरथांची उत्तरक्रिया करण्याविषयी चारही बंधूंना मार्गदर्शन केलं.
त्या मार्गदर्शनाप्रमाणेच आपल्या पित्याची उत्तरक्रिया पूर्ण करून सर्वजण चित्रकूट पर्वतावर आलेत.
तेव्हा भरतानं आपलं आराध्य दैवत ज्येष्ठ बंधू श्रीरामांना अयोध्येत बंधू लक्ष्मण आणि सीतामाईंसह सर्वांनी परत चलावं म्हणून आग्रह धरला.
रामराया, रामराया, आपल्या विरहात जगण्यापेक्षा मला मरण आलेलं बरं. माझ्या माझ्या दुष्ट मातेच्या वतीनं मी मी पुन्हा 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 शतशः आपली माफी मागतो रामराया. रामराया, आपण काहीही करा पण मला या यातनातून मुक्त करा रामराया. मी जरी रघुकुलाचं लांछन असलो तरी तरी आपण पतित पावन आहात. माझ्या कपटी मातेकडून घडलेल्या लाख चुका आपण उदार अंतःकरणानं माफ करावं रामराया. आणि या प्रजाजनांसह मला तारून न्यावं हीच माझी अखेरची मागणी आहे रामराया. आपण अयोध्येत न आल्यास मी आपल्या चरणी प्राण त्याग करीन, तरी कृपा करून आपण आमच्या समवेत अयोध्येत परत चला. यातच सर्वांचं हित आहे.
अशी विनवणी भरत पुन्हा पुन्हा करू लागला. डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता आणि भरत म्हणत होता,
राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला. परत चला हो परत चला. भरताचा मग कंठ दाटला, सुचले नाही क्षणभर त्याला. भरताचा मग कंठ दाटला, सुचले नाही क्षणभर त्याला. आक्रोशाने हेच बोलला, आक्रोशाने हेच बोलला, परत चला हो परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला, परत चला हो परत चला. मरण बरे हे जगणे भीषण, माते सममी कुलास दूषण. मरण बरे हे जगणे भीषण, माते सममी कुलास दूषण. या शापातून मुक्त करा हो, या शापातून मुक्त करा हो. परत चला हो परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला, परत चला हो परत चला. रघुकुल लांछन असे बंधू मी, पतित पावन भूषण तुम्ही. रघुकुल लांछन असे बंधू मी, पतित पावन भूषण तुम्ही. तुम्हास घेण्या आलो आम्ही, तुम्हास घेण्या आलो आम्ही. परत चला हो परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला, परत चला हो परत चला.
क्षमा करा मम लाख चुकाना, तारुणी घ्या हो अवध जनाना. क्षमा करा मम लाख चुकाना, तारुणी घ्या हो अवध जनाना. अवधेश तुम्ही राज करा हो, अवधेश तुम्ही राज करा हो. परत चला हो परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला. परत चला हो परत चला. तुमच्या चरणी प्राण त्यागणे, नसे याहुनी अन्य मागणे. तुमच्या चरणी प्राण त्यागणे, नसे याहुनी अन्य मागणे. सत्वर तुम्ही परत फिरा हो, सत्वर तुम्ही परत फिरा हो. परत चला हो परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला. राघव राघव किती सांगू मी, तरी अयोध्या परत चला. परत चला हो परत चला. परत चला हो परत चला. परत चला हो परत चला.
रामभक्त भरताला दुरूनच रामांची आकृती दिस.